रामचंद्र की जय, हनुमान की जय, जय श्रीराम, जय श्रीराम.
संसदेत विरोधी पक्षनेते राहुल गांधी यांनी हिंदू समाजाबद्दल केलेल्या वादग्रस्त वक्तव्याविरोधात वैजापूर शहरातील संकटमोचन हनुमान मंदिरासमोर सकल हिंदू समाजाकडून मंगळवारी रात्री आठ वाजेच्या सुमारास राहुल गांधी यांचा पुतळा पायदळी तुडवत निषेध व्यक्त करण्यात आला. राहुल गांधी यांनी केलेल्या वक्तव्यामुळे हिंदू समाजाच्या भावना दुखावल्या असून आजपर्यंत काश्मीर असो की बंगाल, तेथे हिंदूंवर अत्याचार झाले आणि आताही अत्याचार होत असून हिंदू समाज हिंसा कसा करू शकतो असाही प्रश्न आंदोलकांनी प्रसंगी उपस्थित केला आहे.
अभी जैसा राहुल गांधी बोल रहा कि हिंदू समाज हिंसा फैला रहा, अत्याचार कर रहा. सबसे गरीब और सबसे शांत समाज हिंदू समाज ही है. हिंदू समाज पे अत्याचार होते हैं अभी तक. देश में सब तरफ अत्याचार ही हो रहा. बंगाल में अत्याचार हुआ, कश्मीर में अत्याचार हुआ, वो क्या हिंदू ने अत्याचार करा क्या? हिंदू मर रहे जिधर उधर हिंदू मर रहे. अभी अभी बंगाल, कश्मीर सब तरफ हिंदू के हाल चालू है. और वो बोल रहा है हिंदू ने हिंदू देशद्रोही है, बोले तो गद्दार है, आ, बोले तो हिंसावादी. हिंदू पे अभी तक मुगलों ने राज मुगलों ने अत्याचार किया है, अंग्रेजों ने अत्याचार किया है, अभी भी अत्याचार ही हो रहा है. वो बोल रहा है कि हिंदू ने अत्याचार करा.
जय श्रीराम. राहुल गांधी यांनी हिंदू धर्माविषयी अतिशय म्हणजे तीव्र भाषेत त्यांचा निषेध करतो की कारण की त्यांनी हिंदू धर्माचा प्रत्येक वेळेस हे राहुल गांधी आपल्या धर्माचा हेच करता, निषेधच करतात किंवा मग हे हे चुकीचं आहे की दरवेळेस हिंदू धर्माला कमी लेखण्याचं काम करतात. कारण कसं आहे, हिंदू धर्म स सहनशीलता आहे तर तो म्हणजे सहन करतो, तर तुम्ही ना त्या हिंदू धर्माचे हे नका बघू, नाहीतर मग आम्ही ना या यापेक्षाही काही करू शकतो. त्यासाठी हिंदू धर्माला कधीही प्रे खाली दाखवण्याचा प्रयत्न नाही करावा. आम्ही कधी हिंदू धर्म कोणाला खाली दाखवण्याचा प्रयत्न करत नाही, तर तुम्ही हिंदू धर्माला खाली दाखवण्याचा प्रयत्न करू नका, एवढंच म्हणणं आहे.
राहुल गांधी यांनी नाही का आपल्या हिंदू राहुल गांधी यांनी आपल्या हिंदू धर्मावरती खूप वाईट वाईट प्रकारचं हे केलेलं आहे, वक्तव्य केलेलं आहे. तरी राहुल गांधींना हे बोलण्याचं हिंदू धर्मावर त्यांची लायकी पण नाही.